आमची कुठे लफडी बिफडी बाई. माझ्या बापाने तर माझं लग्न माझ्या पंधराव्या वयातच करून दिलं. हा नवरा माझा गंज मोठा होता. नवरा माझ्यापेक्षा मोठा म्हटल्यावर त्याची तर लईच लफडी असतील की. हॅलो, संगीता कोण आहे?
अरे ती संगीता दा याचीवाली, साबुदाणा खिचडीवाली. हा, तुला काय वाटलं?
मी तर अंदाजीच बोलले होती मेल्या, पण माझा अंदाज एवढा खरा ठरल वाटलं नव्हतं मला. तरी म्हटलं तुला तिच्या हाताची खिचडी कशी एवढी आवडती, आम्हाला तर तिच्या खिचडीत कधी मीठच लागलं नाही. <laughs> या तुम्ही घरी.
घरी निघालो, घरी निघालो. थांब थोडा, आवाज बंद कर तुझा. कळत नाही का मी काय म्हणतोय तुला?
आज मी तुम्हाला माझ्या हातची खिचडी खाऊ घालते.
आवाज बंद कर.
आलेच मी.